तुम्ही तुमच्या गाडीवरती अजून H S R P number plate लावली नसेल तर लवकरात लवकर लावून घ्या, नाहीतर तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. परिवहन विभागानं एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पूर्वी खरेदी केलेल्या वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स म्हणजेच H S R P number बंधनकारक केला आहे. तुमच्याकडे अशी जुनी कोणतीही कार, बाईक किंवा अन्य कुठलीही गाडी असल्यास high security registration number plate लावावी लागेल. जर कुणी हा नियम पाळला नाही तर त्याला पाच हजार रुपये दंड ठोठावला जाऊ शकतो. पण ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे नेमके काय, त्याचे फायदे कसे आहेत आणि ती कशी कुठून घ्यायची? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे नेमके काय? तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी तयार करण्यात आलेले आहे. ही नंबर प्लेट होलोग्राम स्टिकरसह येते. त्यावर वाहनाचं इंजिन आणि चेसिस क्रमांक लिहिलेला असतो आणि हा नंबर प्रेशर मशीनद्वारे लिहिलेला जातो. नंबर प्लेटला वाहनावर बसवण्यासाठी पिन असते. जेव्हा या पिन वाहनाला जोडल्या जातात तेव्हा या दोन्ही बाजूंनी बंद केल्या जातात. नऊ डिजिटचा नंबर प्लेटवर डिस्प्ले झालेला हा कोड हाच बारकोड असतो. यालाच युनिक आयडेंटिफिकेशन कोड म्हणतात. हा पुढील नंबर प्लेट आणि मागील नंबर प्लेटमध्ये असतो. नंबर प्लेटमध्ये हॉट वॉट स्टॅम्पेड होलोग्राम, त्याच्या खाली इंडियाचे I N D अक्षर लिहिलेले असते. तसेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला स्नॅप लॉक असते. या नंबर प्लेटचे डुप्लिकेशन करता येत नाही. तसेच या नंबर प्लेटच्या अक्षरांमध्ये सुपिरियर ग्रेड रिफ्लेक्टिव्ह टेप बसवलेले असतात. नऊ अंकी डिजिटल कोड प्रत्येक गाडीचा वेगळा असतो. H S R P number plate बंधनकारक असल्याने एक कोटी सत्तेचाळीस लाख वाहन चालकांना याचा आर्थिक फटका बसणार आहे. रस्ते सुरक्षेसाठी, वाहनांशी संबंधित गुन्हे रोखण्यासाठी आणि वाहतूक नियमांच्या अंमलबजावणी सुधारण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं उच्च सुरक्षा क्रमांक पार्टी म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केले. आता या H S R P number प्लेटचे फायदे काय आहेत पाहूयात. तर या नंबर प्लेटवरील होलोग्राम आणि कोड्समुळे नकली पाटीपासून प्रतिबंध होतो. या पाटीमुळे नंबरमध्ये छेडछाड करता येत नसल्यानं वाहन चोरीपासून बचाव होऊ शकतो. वाहनांचं ट्रॅकिंग करणं आणि नियमांबाबत चौकशी करणं सोपं जातं. वाहनांतील उपकरणांचा वेगानं तपास करता येतो. वाहनांची अधिकृतता आणि मूल्य अधिक व्यापक होतात. बनावट नंबर प्लेटचा वापर कमी होतो आणि देशभरात नंबर प्लेटचा एकच फॉर्मॅट असल्यानं वाहनांची ओळख पटवणं देखील सोपं होतं. आता ही नंबर प्लेट खरेदी कशी करायची? तर गाडीचा मालक अधिकृत वेबसाईट असलेल्या W W W dot book my H S R P dot कॉमवर भेट देऊन हाय सिक्युरिटी प्लेट खरेदी करण्यासाठी अर्ज करू शकतात. येथे वाहनधारकाला चार चाकीसाठी पाचशे ते हजार रुपये मोजावे लागतात, तर दुचाकीसाठी तीनशे ते चारशे रुपये शुल्क आकारले जाते. याशिवाय जर तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची होम डिलिव्हरी हवी असेल तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावं.